तू ऐकायला जा आणि तुला कळल. म्हटलं त्याची परिस्थिती वेगळी आहे. बोलणाऱ्याकडं 5,000 कोटी असतील आणि तो गरीब माणसाला सांगू राहिला की कसं मोठं व्हायचं, तर त्याला काय अर्थ नसतो. प्रत्येकाला आपण आपलं जीवन स्वकर्तृत्वाने घडवावं लागतं, प्रत्येकाला स्वतःला सिद्ध करावं लागतं आणि स्वतःला सिद्ध करून या समाजामध्ये एक स्थान निर्माण करावं लागतं. ही जीवनाची वास्तविकता आहे. जेव्हा या व्याख्यानमाला मला निमंत्रित केलं, जे माझे अति जवळचे मित्र आहेत, एकदम जवळचे 2 ते 3 जे माझ्याबरोबर लहानपणापासून राहिले, त्याचा मला पहिला प्रश्न होता, तू सगळं खरंच सांगणार आहे का? म्हटलं तुझं काय म्हणणं आहे? म्हटलं बाबा आपण आता राजकारणात आलेलो आहोत, लग्न झाले, पोरं आहेत, बाळ झाले, तर जसं सेन्सर बोर्डनी सेन्सर लावून पिक्चर दाखवतात तसं माझं व्याख्यान मला पण सेन्सर लावूनच आहे. माझा एक मित्र देवापुढं बसलाय 2 तास, तो म्हणतो जोपर्यंत तुझं भाषण संपलं तोपर्यंत मी काही देवापुढून उठत नाही. आणि एकाला ही भीती आहे की माझ्या जीवन प्रवासामध्ये मी काय काय केलं हे सांगताना त्याचं नाव कुठं घेतलं तर त्याला परत या परिसरामध्ये एंट्री मिळणार नाही, म्हणून तो पण मोबाईल बंद करून बाहेर गेलाय की काय चुकीचं बोललं गेलं तर माझी सोय मी बाहेर करून ठेवतो. असा माझा जीवन प्रवास राहिलेला आहे. पण आज तुमच्या पुढे डॉक्टर सुजय विखे जो उभा आहे त्यामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे, पण सगळ्यात प्रमुख कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांचं योगदान आणि त्याबरोबर माझी आई आणि माझे वडील, बहुतांश या तिघांमुळे आज Sujay Vikhe Patil या ठिकाणी तुमच्या समोर व्याख्यान द्यायला उभा आहे आणि हेच माझ्या जीवनचं सार्थ आहे. अनेक लोकांना मी सांगत असतो, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये सुजय विखे काय आहे अशी वेगळी वेगळी प्रतिमा आहे. काही लोकांना सुजय विखे हा उद्धट वाटतो, काही लोकांना सुजय विखे हा मनमोकळा वाटतो, काही लोकांना सुजय विखे हा माज आल्यासारखा वाटतो, काही लोकांना सुजय विखे हा आपलासा वाटतो, काही लोकांना मी मित्र वाटतो, काही लोकांना मी नेता वाटतो, पण सुजय विखे एकच आहे. मग हे जे वेगळ्या वेगळ्या प्रतिमा सुजय विखेच्या बद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत, हे कशामुळे आहेत? कारण की माणसाची वैचारिक क्षमता वेगळी वेगळी आहे. जो छोटासा विचार करतो त्याला वाटतं यार हा माणूस फार वेगळा, याच्याजवळ जायचं कसं. काही लोकांना फार मोठं आश्चर्य वाटतं जेव्हा मला भेटतात, काही लोकांना फार आश्चर्य वाटतं जेव्हा ते माझ्याबरोबर येऊन उभे राहतात. काही लोकांना, निम्म्या लोकांना मी ओळखू येत नाही. काही लोक म्हणतात नाही अरे मुद्दामून असे कपडे घालतो बरं का, हा असा दिसायला असा नाही दिसतो. शरीराला ढकण्यासाठी जेवढे कपडे लागतात तेवढे मी घालतो. पायाला काटे लागू नये म्हणून चपला लागतात त्या मी घालतो. आणि त्यामुळे मी माझं व्यक्तिगत अस्तित्व तुमच्यामध्ये राहून, जसे आज तुम्ही सगळे बसलेले आहात, तुमच्यामध्ये शोधाल तर प्रत्येकामध्ये कुठं ना कुठं तरी 5%, 10%, 20% सुजय विखे तुम्हाला सापडेल. मी तुम्ही आहात आणि तुम्ही मी आहे, या पलीकडे माझं वेगळं अस्तित्व काहीच नाही. एखाद्या व्यक्तीला प्रेम मिळाल्यानंतर, एखाद्या व्यक्तीला एवढ्या मोठ्या लोकांचा, गरिबांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर तो माणूस जो समोर आज बसलेला आहे तो ते प्रेम आणि ते आशीर्वाद मिळाल्यानंतर सुजय विखे होतो आणि स्टेजवर येतो. आणि म्हणून सुजय विखेचं निर्माण हे या महाराष्ट्राच्या, या जिल्ह्याच्या आणि या मतदारसंघाच्या गोरगरीब जनतेने निर्माण केलेलं आहे. अन्यथा सुजय विखेला कोणीही ओळखत नाही. माझं शालेय जीवन, मी आता माझ्या मुलीला हॉस्टेलला टाकलं. प्रत्येक मुलाला हॉस्टेलला टाकण्याचा निर्णय पालक घेतो, त्याच्या मागे काहीतरी कारण असेल. मी कुठल्या कारणामुळं हॉस्टेलला गेलो हे मला माहिती नाही, किंबहुना माझ्या आई वडिलांनी कधी सांगितलं नाही. मी माझ्या मुलीला कधी टाकलं, एका दिवशी तिची ट्युशन चालू होती. ट्युशन चालू असल्यावर एक अँटी चेंबरमध्ये ट्युशन चालू असताना मी दरवाजा उघडला तर ती मेन खुर्चीवर बसलेली शिक्षक साईडला बसलेला. म्हटलं आता हिला हॉस्टेल जायचा वेळ आलेला, कदाचित मीही तसं काही केलं असावं, किंबहुना त्यापेक्षा भयानक केलं असेल की माझ्या आई वडिलांनी ठरवलं की आता हा इथं ठेवण्याच्या पात्रतेचा नाही, याला बाहेर पाठवल्याशिवाय गत्यंतर नाही. आणि त्यामुळे सगळ्यात मोठं धाडस ते केलं ते माझ्या आईनी, की आपल्या घरामधला असलेला एकुलती एक मुलगा आपल्यापासून 1000 किलोमीटर लांब हॉस्टेलला टाकण्याचे धाडस माझ्या आईनी दाखवलं आणि ते धाडसच आज सुजय विखेला करण्यामध्ये कारणीभूत ठरलं. आणि म्हणून आईचा सगळ्यात मोठा वाटा, आज मी जे सुशिक्षित झालो, आज जे माझं शिक्षण झालं, माझ्या आईचा त्याग, तिच्या मातृत्वाचा त्याग, तिच्या अश्रूचा त्याग, तिच्या भावनेचा त्याग, फक्त एका स्वार्थासाठी की माझा मुलगा हा त्याची ओळख महाराष्ट्रामध्ये एक आमदाराचा मुलगा, एक खासदाराचा नातू किंवा एका जिल्हा परिषद अध्यक्षाचा मुलगा म्हणून नव्हे, पण सुजय विखेला आज सुजय विखे म्हणूनच ओळखतात. याचं सगळ्यात मोठं योगदान शालिनी राधाकृष्ण विखे पाटलाचं आहे. हॉस्टेलला इंदोरला मी पाचवीत गेलो. पहिलं PPSला होतो 2 वर्ष. स्वाभाविक आहे की PPSमध्ये असल्यामुळे संस्था ज्यांनी स्थापन केली त्यांचाच मुलगा जेव्हा विद्यार्थी असतो तर शिक्षक थोडेसे कानकूच करतात, कसं मारायचं, कसं बोलायचं. ते मारत होते का नव्हते मला आठवत नाही, पण मी भरपूर लोकांना मारलं. आणि एक मित्र म्हणून आम्ही जेव्हा राहिलो, मला असं वाटतं की इंदोरला जाणं हे माझ्या जीवनातलं सगळ्यात मोठं बदल हा जीवनातला ठरला. आज आपण समाजामध्ये पाहतो, एवढे मोठे आपण फलक लावतो रॅगिंगच्या विषयी, Ragging is not allowed. एखाद्या ज्युनियरला बोलून विचारलं, तुझं नाव काय, तो लगेच तक्रार करतो की वो माझी रॅगिंग झाली म्हणून. मी जे सहन केले ते मी आजपर्यंत कोणाला सांगितलं नाही, पण मी तुम्हाला सांगतो. मी जेव्हा इंदोरला गेलो, महाराष्ट्रातला मी एकमेव मुलगा होतो, एकमेव मराठी असणारा आणि मूळच महाराष्ट्रातून एकमेव. बाकी सगळे लोक बाहेरचे, सगळे मध्य प्रदेशच्या वेगळ्या वेगळ्या भागातून आलेले. आणि रॅगिंग काय प्रकार असतो, मी एकटा महाराष्ट्रामध्ये असल्यामुळे तुम्हाला विश्वास बसणार नाही की मी माझ्या सिनियरचे, शाळेत म्हणतो मी तुम्हाला, बोर्डिंगला असताना मी माझ्या सिनियरचे रोज कपडेही धुतले, पॅन्ट धुतल्या, चड्ड्या धुतल्या, बुटं धुतले, मार अमाप खाल्ला. आमच्याकडे हाताने मारत नव्हते, आमच्याकडे स्टंप, बॅट, रॉड यांनी मी मार खाल्ला. आणि मी साईबाबांना स्मरून सांगतो की याच्यामधलं एकही वाक्य खोटं नाही.
रोज रात्री आम्हाला मार बसायचा. आता मार कसा, आता एक डॉमेट्री आहे, डॉमेट्रीमध्ये आम्ही एका हॉलमध्ये संध्याकाळी प्रिपरेशन, ते संध्याकाळी काय असते ती स्टडी टाईम का काय ते. आता स्वाभाविक आहे सकाळीपासून खेळल्यानंतर झोप यायची. तर आमचा सिनियर यायचा, तो काय म्हणायचा, हे फॅन चालू आहे, मी चप्पल फॅनला माराल, ज्याला चप्पल लागल तो पहिलं झोपायला जाईल. आमची अवस्था आम्ही प्रार्थना करायचो, देवा एक तरी चप्पल माझ्याकडे आण. म्हणजे अशा प्रकारे माझं शालेय शिक्षण घातलं. आणि हेच वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की नुसतं सिनियरने नाही, पहिले 5वी 6वी 7वीला माझ्याबरोबरचे माझ्या बॅचमेट, मी बाहेरचं असल्यामुळे प्रचंड मनस्ताप मला दिला, प्रचंड माझा छळ करण्यात आला. मी जे वाचलो त्या वातावरणामध्ये, कारण की मला मित्र लाभले. 4 मित्र हे माझ्या आयुष्यामधले जे मी कमवले त्या कालावधीमध्ये, की आम्हाला रात्री कितीही मारलं, कितीही हाणलं, काही जरी सांगितलं तरी आम्ही सकाळी एकत्रित राहून गप्पा मारायचो. आणि म्हणून तुम्ही तुमच्या शालेय जीवनामध्ये आज जिथं शिकत आहात, शालेय जीवनातला मित्र हा रक्ताच्या नात्यापेक्षा मोठा असतो, हे मी तुम्हाला मुद्दामून त्या ठिकाणी सांगतो. शालेय जीवनात, college च्या नाही. college चे 2 मित्र एका पोरीवर कधी भांडतील सांगता येत नाही, जे काही उपयोग नाही. मित्रामध्ये कशी फूट पडायची, मी येतो अजून, माझं जीवन आता मी लहान आहे अजून, मी वाढत चाललोय, शाळेतून मग जाईल college ला. आणि शालेय जीवनातले मित्र मी कमवले. कमवल्यानंतर बोर्डिंगमध्ये असल्या कारणाने अतिशय आनंदाने जगलो. पॉकेट मनीचा काही विषय नव्हता, कधी काही मोबाईल वोबाईल काही आम्हाला माहीत नव्हता, काही कारण नव्हतं माहीत असायचं. आणि एक मराठी मुलगा इंदोरला जाऊन 12वीच्या CBSE बोर्डामध्ये सायन्स बॅचचा टॉपर म्हणून आजही त्या भिंतीवर Sujay Vikhe Patil हे नाव तिथं आपण आरोग्य केलेलं आहे. मी फक्त इथं किंबहुना कुठं दुसरीकडं किंवा आपल्या संस्थेमध्ये नाव कमवलं नाही, पण आपल्या इंदोरच्या डेली college मध्ये सायन्स टॉपर म्हणून त्या बॅचमध्ये आजही माझं नाव तिथं आहे. कारण की परमेश्वराची कृपा माझ्यामध्ये राहिली की मी अभ्यासामध्ये नेहमी चांगला राहील. अभ्यास करणारे 2 प्रकार आहेत. एक जण जे रात्री 3 वाजेपर्यंत जागतात. माझ्या दृष्टिकोनातून रात्री जागणारे माणसं हे कधीच पोचू शकत नाही पास व्हायला.
10 वाजेपर्यंत तो अभ्यास करतो. त्याच्यानंतर 11 वाजले का त्याला मॅगी खायची असते. मॅगी खाल्ल्यानंतर आपण चर्चा गप्पा मारतो. मग एक पान वाचलं, एक पान वाचायला 10 मिनिटं, त्या पानावर इतर गप्पा 20 मिनिटं, परत एक पान 10 मिनिटं, 3 वाजेपर्यंत अभ्यास करून सगळे झोपायचे. मी 10 वाजता झोपताना माणूस राहिलो कायम. परत थोडंसं राजकारण मी तेव्हा पण करायचो. राजकारण कसं, मी 3 वाजता उठायचो, 2 तास 3 ते 5 अभ्यास करायचो, परत 5 वाजता झोपायचं नाटक करायचो. आणि हे लोक म्हणायचे हा कधीच पास होऊ शकत नाही. जेव्हा टॉपपर मी झालो, मी सांगितलं याला गनिमी कावा म्हणतात, चालेल ना तुम्ही मला म्हणतो त्या नापास होणार, पण मी टॉप करून दाखवतो. तर ही स्पर्धा असते, ही स्पर्धा आम्ही पण केली. दुसऱ्याच्या पुस्तकात तो काय वाचू राहिला, तो काय लिहितोय पेपरमध्ये. परमेश्वराच्या कृपेने मला कधी कोणाकडे पाहावं लागलं नाही, मी माझे पेपर द्यायचो. पण माझ्या व्यक्तिगत जीवनाचा अनुभव की रात्री अभ्यास करणारा व्यक्ती हा गप्पा मारण्यात व्यस्त असतो. सकाळी रात्रीचे 5 तास आणि सकाळचा 1 तास, तर सकाळी अभ्यास करून तुम्ही तुमचं जीवन घडवा. ज्याला रात्री जागायची सवय ती जागू नका बाबा. कधी ना कधीतरी लवकर झोपायचा जीवनात प्रसंग येतो. लवकर सवय लावली रात्री लवकर झोपायची तर लग्नानंतर त्रास होत नाही, कारण की जास्त जागा राहून बाहेर काय करू शकत नाही. बायको असली का काही जरी केलं तरी 9 वाजता तुम्हाला, मला ठीक आहे, मला सांगायला होतं मी सभेत आहे, मी इकडे, मी जलन टिमका नाही, मी खरंच बोलतो, काय खोटं बोलून कुठं जात नाही, तर काय आपलं काही वेगळं जायचे कारण नाही. पण शेवटी जे रोजगार आणि नोकरीदार वर्ग आहे त्या बिचारायला तर 9 वाजता ऑफिस 5 वाजता संपणार, किती ओव्हर टाईम 9 वाजेपर्यंत. तर रात्री घुबडासारखं जागा राहण्यापेक्षा सकाळी उठून अभ्यासाची सवय आजपासून लावली तर तुमच्या जीवनामध्ये यशस्वी संसार तुम्ही करू शकाल, असं माझं व्यक्तिशः मत. आता या 5वी ते 12वीच्या प्रवासामध्ये अनेक अशा गोष्टी आहेत जे दुर्दैवाने मी तुम्हाला सांगू शकत नाही किंवा सांगणं गरजेचं पण नाही, किंवा सांगितलं तर त्याचा अजून एक हेडलाईन बातम्यामध्ये व्हायला नको म्हणून तो विषय आपण मागं टाकू. मुलांचा मूळ उद्देश काय आहे? आज मी शिक्षकांना आवड असते विचारायची college मध्ये, स्कूलमध्ये, what you want to become. पोरं एवढे एवढे चौथी पाचवी, I want to become pilot, doctor, कशाचं काय. हे TV picture Shahrukh खाननी पायलटची ऍक्टिंग केली तर त्याला पायलट व्हायचं. अमिताभ बच्चन, लोक पोरं हुशार असतात. अमिताभ बच्चन डॉक्टर झालं तर डॉक्टर व्हायचं, पण तो कधी कुली झाला तर कधी म्हणलं नाही की मला कुली व्हायचं. प्रत्येकाला असे स्वप्न असतात की मी हे होणार ते होणार. माझं व्यक्तिगत तुम्हाला सांगतो, माझं जीवन यशस्वी यासाठी झालं की मी कधी विचारच नाही केला. माझी 12वी झाली, 12वी झाल्यानंतर MBBS करायचं होतं.
MBBS करायला एंट्रन्स द्यायचं, एंट्रन्स देऊन पाहिलं, फार यश मिळालं नाही. बेळगावमध्ये माझ्या आजोबांच्या मैत्रिणी एक तिथं त्यांच्या मित्र होते, त्याची मैत्री होती चांगली, ते आणि प्रभाकर कोरे असे खासदार होते दोघं जोडीनी. तर आजोबाचे आणि त्यांची मैत्रीमुळे त्यांनी मला निमंत्रण दिलं की तुम्ही ॲडमिशन घ्या. आता बेळगाव कर्नाटकमध्ये मी एकदाच गेलो, गेल्यानंतर पाहिलं या झालं हे तर अवघडच आहे. म्हणजे मी नॉर्थ इंडियामध्ये होतो, आता साऊथ इंडियाला आलो. तो माझ्याशी कन्नडमध्ये बोलतोय, मला ते उमजाना काय बोलू राहिले. म्हटलं यांच्यावर राहायचं कसं आहे, बडा अवघड कष्टाचं काम आहे. नॉर्थ इंडिया तरी आपण हिंदी बोलून काढू, पण ॲडमिशन मिळत होती, मला वर्ष वाया घालायचा होता. म्हटलं बेळगाव तो बेळगाव चला. बेळगावला शिक्षण सुरू केलं. बेळगावला शिक्षण सुरू करताना मग पहिल्यांदा आयुष्यात हा प्रसंग आला की मला बाहेर राहायची संधी मिळाली. college मध्ये जेव्हा आपण वाटतो आपल्याला फार आनंद वाटतो, आपण आता मोकळं झालो, बोर्डिंगमध्ये कधी बाहेर जायची सवय नाही, एक नवं जग पाहायला मिळायचं. पण तेव्हा माझ्या वडील मला महिन्याला काहीतरी 5,000 रुपये द्यायचे. आता 5,000 रुपये मी आता काय देऊ राहिलो मला माझं माहिती, पण त्या काळात 5,000 आपला खर्चच भागत नव्हता. माझ्यावर परमेश्वर प्रसन्न झाला जेव्हा माझ्या बहिणीने देखील बेळगावमध्ये MBBSला ॲडमिशन घेतली, म्हणजे तिला जास्त पैसे मिळायचे, ती बिचारी काहीच खर्च करत नव्हती आणि दर महिन्याला तिची पॉकेट मनी मला द्यायची. जेव्हा ते 5 15 झाले तेव्हा मी खरं जगायला लागलो, तोपर्यंत माझं काही खरं नव्हतं. माझी बहीण सुप्रिया ही फार साधी आणि फार भोळी होती. college, घर, तिच्या अकाउंटमधून पैसे हलतच नव्हते. असे पैसे ठेवून काय कामाचे जे कोणाच्याच कामाचे नाही, ही भावना माझ्या मनामध्ये होते. म्हटलं हा पैसा कोणासाठी आहे, तुझ्यासाठी पाठवलाय, पण हा पैसा पडू पडू खराब होईल, म्हटलं तू मला दे. आणि मग ते असले. पण college मध्ये आल्यावर अनेक खर्च वाढतात बघ, अनेक खर्च वाढतात. आता स्वाभाविक आहे, आपण मित्र असतात, मैत्रिणी असतात, कंपल्सरी नाही आहे की मैत्रीण मैत्रीणच असली पाहिजे, मुलगी मित्र म्हणून मैत्रीणच असते. आपल्याला काय अपेक्षा नसते की काय आपलं असावं किंवा नसावं, कारण की मला माहीत होतं की आपल्याला गावात परत यायचं आहे, त्यामुळं आपल्या काही इथं काही उपयोग नाही. आणि मी तेव्हापासून सांगतो माझ्या जीवनात मी ना तेव्हा कधी खोटं आश्वासन दिलं ना आज कधी खोटं आश्वासन देतो. खोटं आश्वासन देऊन Sujay Vikhe जीवनामध्ये काहीच मिळवलं नाही. ही प्रथा मी माझ्या college लाईफपासून अनेक संधी माझ्याकडे आल्या, पण मी कधी अनेक संधी आल्या जेव्हा खोटं आश्वासन देऊन मी सगळं मिळू शकलो असतो, पण मी कधी खोटं आश्वासन दिलं नाही. पण स्वाभाविक आहे की जसं मी म्हटलो की ठेवलेल्या पैशाचा काही उपयोग नसतो, तेव्हा तसंच माझे आई वडील कधीतरी परदेशात अधूनमधून जायचे त्या कालावधीमध्ये, आणि आईची एक फार चांगली सवय होती आणि वाईट पण होती. चांगली सवय की तिला वडील परफ्यूम घेऊन द्यायचे. त्या काळात फार महाग परफ्यूम असायचे, आता काय सगळीकडेच मिळतात. आणि आईची वाईट सवय होती, कधी कधी वापरत होती, कपाटात साठवून ठेवायची. पण एक दिवस तिला जाणवलं की सलहा जेव्हा कधी सुट्टीवर येतो एक परफ्यूम कमी होतो. स्वाभाविक आहे की मी म्हटलं की जसं ठेवलेले पैसे कोणाच्या कामाचे नाही, तसं ते ठेवलेले परफ्यूम पण आईच्या कामाचे नव्हते. ते कुठेतरी चांगल्या ठिकाणी वापरून कोणाचं तरी त्या कालावधीमध्ये भलं झालं हा विश्वास मी ठेवला. एक दिवस तिने मला पकडलं ही घेऊन जाताना. मी जेव्हा जायचो तर मी प्रयत्न करताना प्रयत्न लक्षात घ्या, आता आपल्याला राजकारणात यायचंय तर माणूस काय म्हणतो, मी सरपंचासाठी पण प्रयत्न करणार, जिल्हा परिषदला पण, पंचायत समिती, कुठेतरी तर नंबर लागेल राजकारणामध्ये. तसंच जीवनामध्ये प्रत्येक ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे, कुठेतरी यश मिळेल या दृष्टिकोनातून माझे 10 परफ्यूमच्या बाटल्या संपल्या. आणि मग त्या परिस्थितीमध्ये आई मग एक पकडलं, म्हणजे यार तू कमाल झाली तुझी यार. म्हटलं आई पहा, तुझ्या घरात परफ्यूम तसेच पडून राहायचे, ते कोणाच्या कामाचे होते? बहिणी वापरत नाही, तू वापरत नाही, आठवण तुला म्हणून ठेवायची असेल तर फोटो काढून ठेव, पण वास्तविक त्याचा उपयोग कुठंतरी झाला पाहिजे. आणि खरंच त्याचा उपयोग चांगल्या चांगल्या ठिकाणी झाला. आणि कदाचित कदाचित प्रदीर्घ काळामध्ये कोणीतरी त्याची आठवणही केली असावी, मला माहीत नाही, कारण की आपण संपर्क क्षेत्राच्या बाहेर झाल्यामुळे आता काय फार राहिलेलं नाही. आणि संपर्क क्षेत्राच्या बाहेर गेल्यानंतर परत टावर कोणी उभा करायला जात पण नाही. त्यामुळे मला जेव्हा लोक येतात म्हणजे आमच्या मोबाईलला सिग्नल येत नाही, अरे म्हणतात नशिबाने लेखा तुला कोणी फोन लावत नाही. तर असा जीवन प्रवास सुरू केला. आणि college मध्ये मोकळं झाल्यावर मी आमचे मित्र, तर मी MBBS first इयरला फर्स्ट क्लास म्हणजे टॉपर झालो. परत मला कधी कधी विश्वास बसत नाही की साले कसं कोण पेपर लिहितं माझं. पण ठीक आहे, पहिलं तर वडिलांनी म्हटलं तर काय पाहिजे, म्हटलं गाडी द्या. गाडी झाली म्हणजे छाप पडेल आपली, तर परत तोच प्रसंग असतो. हे पहा, जीवनामध्ये ह्या मटेरियलिस्टिक गोष्टी कोणाला लागत नसतात.
पण आपण शो ऑफ ज्याला म्हणतो की काहीतरी समाजाला किंवा समाजाला कोणाला दाखवायचं असतं, ज्याला दाखवायचं त्याला दाखवायचं असतं की माझ्याकडं काय आहे. ही स्टाईल मारायची भूमिका असते. गाडी, म्युझिक. तर पहिल्या दिवशी गाडी घेऊन दिली, सँट्रो होती तेव्हा काळात, सँट्रो मला पहिली गिफ्ट मिळाली वडिलांकडून. पण वडील एवढे हुशार होते की त्यांनी फक्त सँट्रो दिली, पण 5 वर्ष त्याच्या पेट्रोलचा 1 रुपये मला दिला नाही. आणि म्हणून माझी सँट्रो फक्त आली पहिल्या दिवशीच फक्त ती बाहेर फिरली, जेव्हा मी मोठा लाऊडस्पीकर लावून पूर्ण मोठे गाणे वाजवले college मध्ये. त्याच्यानंतर पेट्रोल अभावी ती कायम बंदच राहिली. ती फक्त कोणाला गोव्याला जायचं असेल तर गाडीत 5 लोकं बसतात, 5 लोकांनी एकत्रित पैसे वर्गणी केली तरच ती गाडी बाहेर पडायची, अन्यथा मी माझे 5 वर्ष माझ्या मित्रांच्याच मोटरसायकलवर घालवले. आणि स्वाभाविक आहे की मी कधी कधी मोटरसायकल मागूनही घ्यायचो, माझे पण व्यक्तिगत काम असू शकतं ना जीवनात, तर त्या जीवनातल्या कामामध्ये सुद्धा मोटरसायकल वापरावं लागली. पहा काय परिस्थिती, लो बजेट काम चालायचं त्या काळात. पण जसं माझी बहीण म्हटली की जसं तिला मी कपड्यांचे पैसे भरायला लावले, तसं मी आजपर्यंत माझा मित्र असो किंवा मैत्रीण असो, मी कधीही कोणाच्या जेवणाचे पैसे भरले नाही. 50% तुमचे आणि 50% माझे. ही सूट फक्त माझ्या आयुष्यात मी कार्यकर्त्यांना मतदारांना दिली, बाकी त्याच्यामध्ये काही 50-50 होऊ शकलं नाही. पण आजपर्यंत आयुष्यामध्ये आपल्या जीवन प्रवासामध्ये 50%, कारण की पैशाचं मूल्य असतं आणि ते मला जाणवलं. आणि मग MBBS आम्ही पुढं सरकत गेलो, सरकत गेलो, कधी नापास झालो नाही परमेश्वराच्या कृपेने. शेवटच्या वर्षी परत एकदा फायनल इयरला गोल्ड मेडलिस्ट म्हणून बेळगावच्या बोर्डावर देखील डॉक्टर Sujay Vikhe Patil आचं नाव तिथं आहे.